मार्केटमध्ये गुंतवायची योग्य वेळ ना वीस वर्षापूर्वी होती. नंतर एकवीस हजाराचं जे मार्केट झालं ते देखील आत्तापर्यंतच्या काळातला हाय होता. पण कंपन्यांचं उत्पन्न वाढायचं थांबलं का? आपलं उत्पन्न वाढतंय, आपण खर्च मोठ्या प्रमाणात करतोय, यामुळे होतंय काय, कंपन्यांचं देखील उत्पन्न वाढतंय. दहा वर्षापूर्वीचा आपला आयुष्यातला खर्च, त्यामध्ये आपण ऐंशी नव्वद हजाराचा मोबाईल फोन वापरायचो का, की दहा वीस हजाराचा मोबाईल फोन वापरत होतो? मित्रांनो, सगळेजण सध्या म्हणतायत शेअर बाजार प्रचंड वाढलाय. अनेक जण मीडिया हाऊसेस सगळे सांगायला लागले शेअर बाजार All-Time High आहे. आता All-Time High या मुळात कन्सेप्टबद्दलच माझ्या मनात प्रश्नचिन्ह आहे. ऑल टाइम हायला आपली मीडिया हाऊसेस अजून मराठीत नामकरण किंवा हिंदीमध्ये त्याला सर्वकालीन उच्चांक असं देखील म्हणायला लागलेत. मित्रांनो, सर्वकालीन उच्चांक या ऑल टाइम हायला म्हणणं योग्य आहे का? सर्वकालीन हे भारतीय माणसासाठी काळ हा घडून गेलेला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ देखील असतो. त्याच्या अंतर्मनात अशी भावना निर्माण होते सर्वकालीन उच्चांक ही गोष्ट ऐकल्यावरती की इथून पुढे आता जो प्रवास झाला तर तो फक्त खालतीच होईल, इथून पुढे अजून वरचा प्रवास होणं ही भावना त्याच्या अंतर्मनामध्ये भीतीच निर्माण करणारी आहे आणि ही भीती खालती जाण्याचीच त्याच्या मनात निर्माण तुम्ही करत असता. त्यामुळे सर्वकालीन उच्चांक, All-Time High ही गोष्ट आपण भारतामध्ये असे टर्म्स वापरणं हे आपल्या समाज मनाचा आपण अभ्यास न करता ब्लाइंडली वापरणं आहे, ज्यामुळे आर्थिक गैरसमज अधिक वाढायला लागतात. आता लक्षात घेतलं पाहिजे हे सगळे हाय पॉइंट्स म्हणजे नक्की काय आणि शेअर बाजार एक्सपेन्सिव्ह झालाय का, शेअर बाजारात ही गुंतवणुकीची वेळ योग्य आहे का, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की सापडेल. मित्रांनो, ज्या वेळेला आपण शेअर बाजाराचा अभ्यास करतो त्यावेळेला अनेक मीडिया हाऊसेस तुम्हाला सतत प्राइस दाखवत असतात, इंडेक्स दाखवत असतात. म्हणजे शेअर बाजार जर तुम्ही गुंतवणूक करत असाल त्याची किंमत काय आणि किंमत कशी बदलते. बघा, किंमत वाढली की शेअर बाजार तेजीत, किंमत कमी झाली की शेअर बाजार मंदीत, अशा प्रकारच्या आपल्या भावना असतात. मात्र ही शेअरची किंमत येते कुठून न, हे आपण सगळ्यात महत्त्वाचं समजून घेतलं पाहिजे. ज्या वेळेला मी एक दहा हजार रुपये दर महिना कमवणारा सेल्स एक्झिक्युटिव्ह असेन त्यावेळेला मी माझ्या कंपनीसाठी पन्नास ते साठ हजार रुपयाचा रेव्हेन्यू आणायचो आणि त्या बदल्यामध्ये मला दहा हजार रुपये मालक सॅलरी द्यायचा. आता जर हा सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह माणूस शिक्षणाने, ज्ञानाने, त्याच्या कॅपॅसिटीनी पन्नास साठ हजाराऐवजी एक लाखाचा रेव्हेन्यू आणायला लागतो, साहजिकच त्याचा देखील पगार वाढतो.
आणि त्याहून पलीकडे जाऊन ज्या वेळेला तो एम बी ए सेल्स मार्केटिंगचा कोर्स करतो आणि त्याच्यासारख्या पाच ते सात जणांच्या टीमला लीड करतो आणि हे पाच ते सात जणांची टीम मिळून आता काही लाख रुपये, समजा पंधरा ते वीस लाख रुपयेचा रेव्हेन्यू कंपनीला आणत असतील, तर या मॅनेजरला जी दहा हजाराची सॅलरी होती सेल्फ एक्झिक्युटिव्ह असताना तेवढीच राहील का? साहजिकच त्याची सॅलरी वाढणार आहे, कारण त्यांनी ज्ञानार्जन केलंय, त्यांनी कॅपॅसिटीज त्याच्या मोठ्या केल्यात, त्याची आता मूल्य वाढणार आहे. जर त्याला तेवढं मूल्य त्या कंपनी दिलं नाही तर तो दुसरी कंपनी बघेल आणि चांगला पगार त्याला ज्या कंपनीत मिळेल तिकडे जाऊन बघणार आहे. हे जसं आपल्याला नोकरीबाबत माहिती आहे, ज्ञानानी पटतं, अगदी तशाच प्रकारे शेअर बाजार पण चालतं. शेअर बाजारातल्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं अर्निंग, त्या कंपन्यांचं उत्पन्न किती प्रमाणात वाढत जातंय त्या प्रमाणात त्या कंपनीचा पगार म्हणजे त्या कंपनीची किंमत ही देखील बदलत जाते. समजा जी कंपनी आज दहा रुपये कमवते आहे, वार्षिक उत्पन्न एका शेअर मागे दहा रुपये, आणि ते जर आता पुढच्या वर्षी आठ रुपये झालं, म्हणजे जर त्याची किंमत घटत असेल तर त्याच्या प्राइसवरती देखील परिणाम होणार आहे. आणि जी दहा रुपये कमवणारी कंपनी आहे दोन तीन वर्षात ती जर सतरा अठरा रुपये कमवायला लागलेली असेल तर ज्या वेळेला ती दहा रुपये प्रति शेअर कमवत होती तेवढाच भाव त्याला सतरा अठरा होईल, त्याला होईल का? मग आपण म्हणू शकतो का अशा परिस्थितीमध्ये की माझा पगार All-Time High आहे, माझा पगार आता सत्तर हजार झालाय, it is all time high, सर्वकालीन उच्चांकाच्या पगारावरती मी आता काम करतो, असं तुम्हाला म्हटलं तर ह्या मीडिया हाऊसेसवाल्यांनी सुद्धा स्वतःला प्रश्न विचारावा की मला पगार हा वाढ मिळाली, तुमचा पगार सत्तर हजारचा एक लाख झाला, तुम्ही घरच्यांना बातमी देता का माझा पगार सर्वकालीन उच्चांकावरती सत्तर हजाराचा पगार माझा आता झाला एक लाख, बघा ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज, असं जाऊन सांगणार आहात का? लक्षात घ्या, तुम्हाला लक्षात येतं की घरच्यांना जर तुम्ही सर्वकालीन उच्चांक सांगितला तर घरचे सुद्धा घाबरतील, एक लाखाच्या वर ह्याचा पगार वाढणार नाहीये, एवढाच राहणार आहे की इथून पुढे खालती जाईल, अशी भीती त्यांच्या मनात येईल. त्यामुळे तुम्ही काय सांगता, आई बाबा अगं राणी, सत्तर हजाराचा पगार माझा एक लाख झाला, मी पगार माझी बढती झाली, मला प्रमोशन मिळालं, असं आनंदाने सांगता ना. सर्वकालीन उच्चांकावरती सांगायला जात नाही आपण.
लक्षात घ्या मित्रांनो, आपण शेअर बाजाराबाबत मात्र सर्वकालीन उच्चांक का सांगत असतो? कारण आपल्याला या कंपन्यांचं देखील अर्निंग पोटेन्शियल काय आहे हे माहीत नसतं. त्याबद्दल ज्ञान नसलं आपल्याला की आपण त्याला जी वेस्टर्न कन्सेप्ट आहे All-Time High, त्याला शब्दशः आपण सर्वकालीन उच्चांक असं ट्रान्सलेशन करून मोकळे होतो. पण ते मोकळं झाल्यामुळे एक समाज मनात जे आर्थिक ज्ञान थोडं कमी आहे, त्या ज्ञान कमी असलेल्या समाजामध्ये भीती निर्माण होते आणि शेअर बाजाराबाबतचा उत्साह जो आहे तो देखील त्यांचा ढेपाळायला लागतो किंवा त्यांचं मन विचलित होतं. हे विचलित होणं चांगलं राहील का आपल्या इकॉनॉमीसाठी? आपल्या इकॉनॉमीसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे ज्ञानाचा नंदादीप लावून आपण लक्षात घेतलं पाहिजे की शेअर बाजाराचा भाव आहे तो आत्ता एक्सपेन्सिव्ह आहे की आताचा शेअर बाजार भाव हा अंडर व्हॅल्यूड आहे. आणि ते समजून घेण्यासाठी आपल्याला समजायला पाहिजे पीई रेशो ह्या अत्यंत महत्त्वाचं गुणोत्तर म्हणजे काय, तर एखादी कंपनी किती पैसे आज कमवती आहे त्याच्या वार्षिक उत्पन्नाच्या किती पट भाव मला आज ती कंपनीचा शेअर विकत घ्यायला द्यावा लागेल. म्हणजे जर दहा रुपये कमवणारी कंपनी असेल, वार्षिक उत्पन्न एका शेअरचं दहा असेल आणि जर मला त्याला अडीचशे रुपये द्यावे लागत असतील तर तो पीई किती झाला? पंचवीस पट झाला. दहा रुपयाच्या पंचवीस पट पैसे म्हणजे अडीचशे रुपये मला त्या शेअर मागे द्यावे लागतात. लक्षात घ्या, आत्तापर्यंतचं जर तुम्ही एक तीस पस्तीस वर्षाचं गणित बघाल पी रेशोचं, तर भारतीय शेअर बाजारांनी आत्तापर्यंत पंचवीसचा पी रेशो हा आयडियल पी रेशो मानलाय. ज्या वेळेला पंचवीसच्या वर पी रेशो जातो, जर दहा रुपये कमवणाऱ्या कंपनीचा मी जर तीनशे सव्वा तीनशे रुपये द्यायला लागत असेल तर तो पी झाला माझा बत्तीस. सो त्यामुळे त्यावेळेला थोडंसं तो एक्सपेन्सिव्ह व्हायला लागलाय असं आपण त्याकडे पाहू शकतो. पण आता ज्या वेळेला आपण असं एक्सपेन्सिव्ह होतोय असं देखील पाहत असू, त्यावेळेला लक्षात घेतलं काय पाहिजे, ह्या अर्निंगच्या वाढीचा म्हणजे ग्रोथचा स्पीड काय आहे. So always P E ratio is compared with G factor, that is growth factor. किती प्रमाणात ग्रोथ कंपनीची होतीये या प्रमाणात त्याचा अभ्यास केला जातो. म्हणजे काय सर, माझी कंपनी आत्ता दहा रुपये कमवतीये पण ही गेल्या वर्षी ना आठ रुपये कमवत होती, त्याच्या आदल्या वर्षी ही सात रुपये कमवत होती. सो सात ते आठ, आठचा दहा, असा गेल्या दोन तीन वर्षात हा प्रवास झालाय. हा किती टक्के वाढीचा प्रवास आहे?
माझं अर्निंग किती टक्के वाढीने वाढतंय. म्हणजे ज्या माणसाच्या नोकरीला आता दहा वर्ष झाली आहे, त्यांनी सुरुवात पगाराची केली आहे पंचवीस हजारांनी आणि आता जर त्याचा पगार झालेला असेल एक लाख दहा वर्षानंतर, तर त्याच्या पगाराच्या वाढीचा स्पीड नक्की काय आहे? हा जो वाढीचा पंचवीस हजार ते एक लाख दहा वर्षात पगार वाढ झालेला आहे, पण त्याच्या वाढीचा स्पीड देखील आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. सो हा वाढीचा स्पीड म्हणजे ग्रोथचा स्पीड काय आहे, ह्या सगळ्या पॅरामीटर्सची तुलना करून ठरवलं जातं की शेअर बाजार आता अंडर व्हॅल्यूड आहे, ओव्हर व्हॅल्यूड आहे की स्टेबल व्हॅल्युएशन आहे. चार्टकडे तुम्ही जवळून बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की भारतीय शेअर बाजारामधल्या ज्या निफ्टी हा जो इंडेक्स आहे, या निफ्टीचे गेल्या काही वर्षाचे आकडे तुम्हाला दिसतील. या निफ्टीमध्ये पन्नास कंपन्या आहेत. या पन्नास कंपन्यांचं एकत्रित उत्पन्न किती रुपये आहे आणि त्याच्या तुलनेत निफ्टीचा आकडा किती आहे आणि त्याचे काही टप्पे तुम्हाला दिलेले समोर दिसत असतील. ज्या वेळेला तुम्हाला दिसतंय की या पन्नास कंपन्यांचं अर्निंग थोडंसं उतरतंय, तो शेअरचा भाव जो आहे त्यांचा निफ्टीचा भाव पण आहे तर तो उतरत्या क्रमाने जातोय. पण ज्या वेळेला मोठ्या प्रमाणात या कंपन्यांचं अर्निंग वाढतंय, उत्पन्न वाढतंय, त्यांचा पगार देखील वाढतोय, त्यांचं जी प्राइस आहे ती देखील वाढतीये. अशा प्रकारे जर तुम्ही नीट समजून घेतलं तर मला सांगा, आज जे अर्निंग आहे कंपन्यांचं आणि त्या तुलनेत शेअर बाजाराचा भाव जो आज आपल्याला all time high all time high वाटतोय, तर त्या ऑल टाइम हाय पॉइंटच्या तुलनेत जर आपण पी रेशो बघितला तर तो एकवीस ते बावीसच आहे. म्हणजे ॲव्हरेज पी जो पंचवीस मानला गेलाय त्यापेक्षा अजून तीन पॉइंट आपण खालच्याच स्तरावरती आहोत. हेच जर तुम्ही लक्षात घ्याल, ज्या वेळेला सेन्सेक्सचे आकडे एक कोविड नंतरच्या काळामध्ये खूप वाढत होते आणि ज्यावेळेला बासष्ट त्रेसष्ट हजारावरनं मार्केट असं सहासष्ट हजार वगैरे झालेलं आणि नंतर मार्केट मात्र पंचावन्न हजार ते साठ बासष्ट हजार या रेंजमध्ये बरेच काळ राहत होतं. एक दीड वर्षा ते याच काळामध्ये राहत होतं. हे का झालं बरं? कारण का ज्याला साठ हजारची टप्पा सेन्सेक्सचा ओलांडला गेलेला त्यावेळेला ते पी व्हॅल्युएशन ऑलमोस्ट एकतीस बत्तीसला गेलेलं. म्हणजे जर पंचवीसचं जर ॲव्हरेज पी आहे आणि ते जर एकतीस बत्तीसला असेल तर मार्केट थोडंसं खालती आलेलं आणि कंपन्यांना अर्निंग वाढायला अजून वेळ लागला. जसं जसं कंपन्यांचे अर्निंग वाढले ते एकसष्ट हजाराचं, सहासष्ट हजार, सहासष्ट हजारचं, सत्तर हजार आणि आत्ताच सेन्सेक्स अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी हजाराच्या टप्प्याला क्रॉस करतोय, तो ह्या टप्पा देखील का ओलांडला गेलाय? तर तुम्ही लक्षात घ्या, आत्ता कंपन्यांचे ॲन्युअल रिझल्ट्स यायला लागलेत. गेल्या फायनान्शियल इयरमध्ये जो काय कंपन्यांनी कारभार केलाय त्याचे वार्षिक त्यांचे आकडे जे आहेत ते दिसायला लागलेत. आता त्या अर्निंग्सच्या तुलनेमध्ये जागतिक गुंतवणूकदार, मोठे मोठे गुंतवणूकदार हे बघतायत काय की कुठल्या कंपनीचं व्हॅल्युएशन हे कमी आहे आणि अर्निंग जास्त आहे, आणि अशा कंपन्यांना हुडकून चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणुका करणं हे आत्ताच्या काळात चालू झालेलं आहे. आणि त्यात आपल्या नवनिर्वाचित सत्तेचं म्हणजे सरकारचा देखील शपथविधी झालाय, परलं पहिलं सेशन सुरू होतंय, म्हणजे साधारणपणे सरकार देखील स्थिर राहील अशा दिशेने पावलं पडतायत. ह्याचा अर्थ या कंपन्यांना वाटतंय की आणि गुंतवणूकदारांना वाटतंय की आत्ताचं जे अर्निंग आहे त्या तुलनेत येत्या काळामध्ये अजून जास्त वाढू शकेल, म्हणून जर शेअर बाजारामध्ये खरेदी होत असते. आता शेअर बाजारात जी खरेदी किंवा विक्री होत असते यामध्ये अनेक इमोशनल फॅक्टर्स देखील त्यात मिक्स झालेले असतात. सो त्यामुळे ह्या सगळ्याचा अभ्यास करणं is a detailed knowledge. त्याच्या तुम्हाला व्यवस्थित ज्ञान असेल तर त्या ज्ञानाच्या प्रकाशात तुम्ही भीती आणि मोह या दोन्ही भावनेत न अडकता ज्ञानाच्या तेजामध्ये आपण याला पाहू शकतो आणि योग्य तो निर्णय घेऊ शकतो. सो अशा प्रकारे योग्य निर्णय घेण्यासाठी एकतर तुम्ही अभ्यास करायला हवा, आणि तो तर खूप डिटेलमधला अभ्यास आहे, तो एकतर तुम्ही अभ्यास करा किंवा चांगल्याशा आर्थिक नियोजनकार, फायनान्शियल प्लॅनर, ज्याला तुम्हाला वाटतं छान ज्ञान आहे आणि जो तुम्हाला अनेक वर्ष छान सेवा देऊ शकेल अशाचा सल्ला घेतला तर आपण या भावनिक होऊन निर्णय घेणं टाळतो आणि आपल्या फायनान्शियल हितासाठी काय योग्य निर्णय. दोन मिनिटासाठी समजून घ्या, हे आत्ताचं मार्केट एक्सपेन्सिव्ह आहे, अंडर व्हॅल्यूड आहे, या सगळ्याला आपण बाजूला ठेवूया. आणि तुम्हाला हे पैसे कधी लागणार आहेत बरं, हे तुम्ही का गुंतवणूक करताय ह्यामध्ये जर तुम्ही डोकावून पाहाल आणि जर तुम्हाला जाणवलं की मला ना हे पैसे दहा वर्षानंतरच लागणार आहेत, तर लक्षात घ्या, वॉरन बफेंनी सांगितलेलं अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे की मार्केटमध्ये गुंतवायची योग्य वेळ कधी होती, तर त्यांनी त्याचं उत्तर दिलेलं, मार्केटमध्ये गुंतवायची योग्य वेळ ना वीस वर्षापूर्वी होती. आणि वीस वर्षानंतर जर हा मला प्रश्न विचाराल की मार्केटमध्ये गुंतवायची सगळ्यात योग्य वेळ कुठली होती, तर मी म्हणेन आजच्या दिवसाची.
लक्षात घ्या, सहा हजाराचा सेन्सेक्स देखील एका काळामध्ये सर्वकालीन हाय जे म्हणताय मीडियावाले ते तेव्हा पण म्हणत होते, पण तो तेव्हापर्यंतचा हाय होता. It is as of now high असं जर त्यावेळेला त्यांनी वार्तांकन केलं असतं तर तुमच्या मनात चित्र थोडं वेगळं झालं असतं. नंतर एकवीस हजाराचं जे मार्केट झालं ते देखील त्या पातळीपर्यंतच आत्तापर्यंतच्या काळातला हाय होता. पण कंपन्यांचं उत्पन्न वाढायचं थांबलं का? कंपन्यांची ज्या प्रमाणात उत्पन्न वाढायची क्षमता वाढली, आपल्या गरजा वाढल्या. तुम्हीच बघा, दहा वर्षापूर्वी आपण किती एक्सपेन्सिव्ह गोष्टी वापरत होतो, आपण ब्रँडेड गोष्टी वापरत होतो का? दहा वर्षापूर्वीचा आपला आयुष्यातला खर्च, त्यामध्ये आपण ऐंशी नव्वद हजाराचा मोबाईल फोन वापरायचो का, की दहा वीस हजाराचा मोबाईल फोन वापरत होतो? आपलं उत्पन्न वाढतंय, आपण खर्च मोठ्या प्रमाणात करतोय, यामुळे होतंय काय, कंपन्यांचं देखील उत्पन्न वाढतंय आणि कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांचं देखील उत्पन्न वाढतंय. या सगळ्यामुळे आपल्या इकॉनॉमीमध्ये एक खूप मोठ्या प्रमाणात बूम निर्माण झालेली आहे. आणि ही तुम्ही बूम आजूबाजूच्या सगळ्या शॉपिंग सेंटर, डीमार्ट, अगदी फळवाले, भाजीवाले, मार्केट सगळीकडे तुम्ही बघा, प्रचंड प्रमाणात लोक खर्च करतायत. हे पैसे खर्च करण्यासाठी त्यांच्याकडे येत आहेत आणि त्यामुळे कंपन्यांचं उत्पन्न वाढत चाललंय. आणि जर येत्या काळात हे कंपन्यांचं उत्पन्न वाढणार असेल तर तुम्ही काय घेऊन बसलाय हे सगळं आत्ताचं All-Time High वगैरे? जो आत्ताचा मार्केट आहे त्याच्यापेक्षा काही पटीने मार्केट देखील मोठं होणार आहे का? तर माझं ठाम उत्तर आहे हो, होणार आहे. आणि का होणार आहे? तर कंपन्यांचं जेव्हा उत्पन्न त्यावेळेला वाढलेलं असेल तर ते वाढणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, सरकार अनस्टेबल राहिलं म्हणून माझे वडील ब्लड प्रेशरची गोळी खाणं बंद करतील का? की राधा काकूंनी एसी घ्यायचा ठरवलेला आहे, या उन्हाळ्यापर्यंत मी कसंही करून एसी घेणार, यासाठी ते पैसे जुळवायला लागलेले आहेत. जर सरकार स्टेबल राहिलं नाही किंवा आणखीन काही जगात गोष्ट घडली वेगळी, कुठलं तरी युद्ध सुरू झालं अजून अफगाणिस्तानामध्ये, म्हणून त्या एसी घेण्याचा निर्णय एप्रिलपर्यंत घेणार होता तो त्या बदलणार आहेत का? लक्षात घ्या, आपलं उत्पन्न वाढायला लागलंय. भारत हा ॲस्पिरेशन्सचा देश आहे, भारत हा तरुणांचा देश आहे आणि या तरुणांना कशाचीही सीमा नाही. या क्षणाला आपण एक कविता लक्षात घेतली पाहिजे कुसुमाग्रजांची. अनंत अमुची ध्येया सकती अनंत अन आशा, सागरा किनारा तुला पामराला. मला आज या क्षणी All time high, all time high ओरडणाऱ्या मीडिया हाऊसेसना आणि सगळ्यांना सांगायची इच्छा आहे की it is not all time high, it is as of now high. तुम्हाला भारताच्या तरुणांवरती, भारताच्या आर्थिक क्षमतेवरती विश्वास असेल तर लक्षात घ्या, येत्या आठ दहा वर्षामध्ये भारताची इकॉनॉमी आज जितकी आहे त्याच्यापेक्षा कैक पटीने ती वाढलेली असेल. आणि जर ती काही पटीने वाढलेली असेल तर त्या पटीमध्येच कंपन्यांच्या शेअरचा भाव वाढणार आहे, त्या पटीतच तुम्हाला इंडेक्स वाढलेला दिसणार आहे. या प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील ना तर लाईक करून माझं प्रोत्साहन नक्की वाढवा आणि ज्या ज्या माणसांना तुम्हाला वाटतंय ना हे ज्ञान द्यावं, पोचवावं, अशा मित्रांना, नातलगांना, सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. आणि जर कसा वाटतोय व्हिडिओ हे जर सांगायची इच्छा असेल, मला प्रतिक्रिया द्यायची असेल तर कमेंट नक्की करा, कारण का आता ह्या कमेंटमधनं मला देखील कळणार आहे की तुम्हाला कशा प्रकारचा कंटेंट आवडतोय आणि कशा प्रकारचं आर्थिक ज्ञान मी तुमच्यापर्यंत घेऊन यावं. जर तुम्हाला आमच्या आर्थिक सेवा घ्यायची इच्छा असेल तर नंबर तर दिलेलेच आहेत, नक्की कॉल करा आणि तुमची आणि माझी वेळ ठरवून घ्या आणि माझ्याकडनं आर्थिक नियोजन तुमचं करून घ्या. धन्यवाद.
Sanvedan.